नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दुधी भोपळ्यापासून भन्नाट असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. दुधी भोपळ्याचा नाष्टा यापूर्वी तुम्ही कधी बनवलाही नसेल आणि खाल्लाही नसेल. अतिशय सोपा असा प्रकार आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याचदा लहानांबरोबर मोठी माणसंसुद्धा दुधी भोपळा खायला नकार देतात, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही नाष्टा बनवला ना तर ते सुद्धा नक्कीच आवडीने खाणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. दुधी भोपळा म्हटलं की बऱ्याच जणांचे ना नाकं हे मुरडतात, परंतु आज आपण असा हा नाष्टा बनवणार आहोत ना, त्यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे हे कुणाला समजणार सुद्धा नाही आणि सोबतच दुधी भोपळा सुद्धा खाल्ला जाईल, कारण दुधी भोपळ्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स, फायबर्स असतात आणि ते शरीराला तर किती फायदेशीर आहे हे प्रत्येकालाच माहीत आहे. तर मी एक इथे अख्खा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्यातला मी अर्धाच वापरणार आहे. आता हा दुधी भोपळा अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यानंतर त्याचे जे सालं आहे ना ते काढून घ्यायचे आहे. तर साधारणतः आपण 3 ते 4 जणांसाठीचा हा नाष्टा तयार करणार आहोत. तर अर्ध्या दुधी भोपळ्यामध्ये हा नाष्टा परफेक्ट तयार होणार आहे. सगळे सालं मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर हा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे आणि हा किसण्यासाठी ना शक्यतो अशी बारीक किसणी घ्यायची आहे, जेणेकरून जो आपण नाष्टा तयार करू ना त्यामध्ये समजणार सुद्धा नाही किंवा त्याची टेस्ट सुद्धा लागणार नाही की यामध्ये आपण दुधी भोपळा वापरलेला आहे. जाड किसणीने किसू नका, नाहीतर थोडासा जाडसर लागेल. तर शक्यतो अशी बारीक किसणीनेच हा आपल्याला किसून घ्यायचा आहे. संपूर्ण भोपळा मी छान असा किसून घेतलेला आहे. आता यामध्ये ना मी हे एक प्रीमिक्स, नाश्त्याचं जे प्रीमिक्स आहे ना तयार केलेलं, ते एक वाटीभर घेतलेलं आहे. तर आता हे प्रीमिक्स कसं तयार करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. नाश्त्यासाठीचं हे प्रीमिक्स आहे, हे तुम्ही कुठल्याही वेगवेगळ्या नाश्त्यामध्ये वापरू शकता. तर त्यासाठी घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर 2 वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा शक्यतो वापरू नका, जर असेल तर तुम्ही इथे मिक्सरला थोडासा फिरवून घेतला तरीही चालेल. तर 2 वाटी आपल्याला बारीक रवा, त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठसुद्धा आपल्याला कुठलंही तुम्ही इथे वापरू शकता, भाकरीचं किंवा रेडीमेड कुठलंही तांदळाचं पीठ वापरलं ना तरीही चालेल. त्यामध्ये मी 2 चमचेभर मीठ घातलेलं आहे. आता हे जे प्रीमिक्स आहे ना तुम्ही यापासून ढोकळासुद्धा बनवू शकता. त्याची रेसिपी ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की पहा. आता साधारणतः यामध्ये मी 4 चमचे ना पिठी साखर घालणार आहे. तुम्हाला जर पिठी साखर आवडत म्हणजे ह्या नाश्त्यामध्ये पिठी साखर घालायची नसेल तर तुम्ही इथे पिठी साखर स्किप करू शकता, परंतु हे जे प्रीमिक्स आहे ना यापासून तुम्ही ढोकळासुद्धा छान बनवू शकता. तर ह्याचीसुद्धा रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की पहा. अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर, अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. हे सगळे जिन्नस छान एकजीव करायचे आहे. तर इथं आपलं नाश्त्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता हे एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही हे अगदी 4 ते 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता.
अजिबात खराब होत नाही आणि त्यापासून वेगवेगळे नाश्तेसुद्धा बनवू शकता. 1 वाटी मी प्रीमिक्स घेतलेलं होतं, त्याला बरोबर अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे किंवा इथे तुम्ही ताकसुद्धा वापरू शकता किंवा जर तुम्हाला इथे दही वगैरे घालायचं नसेल तर तुम्ही पूर्णपणे पाण्यामध्ये भिजवलं तरीही चालेल. साधारणतः इथे मी पाव वाटी एवढं पाणी घातलेलं आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करायचे आहे. हे असं नाश्त्याचं प्रीमिक्स जर तुम्ही एकदा बनवून ठेवलं ना, आयत्या वेळेला इतकं उपयोगी येतं ना, कारण सकाळी भरपूर घाई गडबड असते आणि बऱ्याचदा इडली डोसा हे बनवण्यासाठी बरीचशी पूर्वतयारीसुद्धा करावी लागते. तर त्यासाठी हे प्रीमिक्स तुम्ही एकदा बनवून ठेवलं ना, अगदी घाईच्या वेळेत आपल्याला उपयोगी ठरणार आहे. ह्या एकाच प्रीमिक्सपासून तुम्ही अगदी वेगवेगळे भरपूर सारे पदार्थ बनवू शकता. इडली जरी बनवायची असेल तरी इडलीही बनवू शकता. कुठलाही नाश्त्याचा पदार्थ तुम्ही ह्या एका प्रीमिक्सपासून बनवू शकता. सगळे जिन्नस मी छान एकजीव करून घेतलेले आहे. 10 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवूया. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर नाही रेस्टला ठेवलं ना तरीही चालेल, परंतु यामध्ये आपण रवा घातलेला आहे ना, रेस्ट होण्यासाठी ठेवलं ना तो रवासुद्धा छान असा भिजला जातो. यामध्ये मी अजून थोडेसे काही मसाले घालणार आहे. त्यामध्ये मी पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा आपल्याला धने जिरे पूड घालायचे आहे, पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा आपल्याला यामध्ये गरम मसालासुद्धा घालायचा आहे. इथे तुम्हाला जर यातले कुठलेही मसाले वापरायचे नसेल, अगदीच प्लेन बनवायचं असेल ना तरीही बनवू शकता, कारण ऑलरेडी आपण प्रीमिक्समध्ये हे सगळे जिन्नस टाकलेले आहे. परंतु इथे प्रीमिक्सचं जी क्वांटिटी आहे ना मी कमी घेतलेली आहे. जे प्रीमिक्स आपण घेतलेलं होतं ना ते थोडंसं जास्त प्रमाणात आपल्याला ढोकळा किंवा इडली बनवायची असेल तर त्यामध्ये आपल्याला वेगळे कुठले जिन्नस घालावे लागत नाही, परंतु इथे आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरणार आहे ना, त्यासाठी इथे मी थोडे थोडे मसाले घातलेले आहे. त्यानंतर भरपूर साऱ्या यामध्ये मी भाज्या घातलेल्या आहे, कांदा, टोमॅटो, गाजर, कोबीसुद्धा घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता किंवा कुठली पालेभाजी घालायची असेल तुम्ही यामध्ये पालेभाजीसुद्धा घालू शकता. थोडीशी मी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि थोडंसं यामध्ये मीठसुद्धा घालणार आहे. अगदी चवीपुरतंच मीठ घालायचं आहे. आपण जे प्रीमिक्स बनवलेलं होतं त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, कारण यामध्ये भाज्या घातलेल्या आहे, थोडंसं प्रमाण वाढलेलं आहे म्हणून यामध्ये मी थोडंसं मीठ ॲडजस्ट केलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. आता ह्या मिश्रणामध्ये जर आपल्याला पाण्याची आवश्यकता लागली ना तर आपण यामध्ये पाणीसुद्धा वाढवणार आहोत, परंतु आता ह्या भाज्या मिक्स करत आहे, अजून पाण्याची मला आवश्यकता लागत नाही. जास्त जर घट्ट झालं ना तर पुढे आपण पाणी ॲडजस्ट करून घेऊया, परंतु आता ह्यामध्ये अजून मला पाण्याची आवश्यकता लागत नाहीये. यावर तुम्ही एक फोडणी घालणार आहे. साधारणतः 2 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. जर तुम्ही डाएट करत असाल आणि इथे तुम्हाला तेल वापरायचं नसेल ना तर तुम्ही पूर्णपणे हा बिना तेलाचा सुद्धा नाष्टा बनवू शकतो, तरीही हा खूप छान लागतो. तर इथे मी 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची घातलेली आहे आणि ही फोडणी आपल्याला यामध्ये मिसळायची आहे.
पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे मला इथे पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर अगदी थोडंसं पाणी यामध्ये मिसळणार आहे. साधारणतः इथे मी 3 ते 4 चमचे एवढं पाणी यामध्ये घालणार आहे. पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्यानेच हे पाणी एवढं मी मिसळणार आहे. तर इथे मी सुरुवातीला जे दही घेतलेलं होतं ना ते थोडंसं घट्ट असल्यामुळे यामध्ये मला थोडीशी पाण्याची आवश्यकता लागणार आहे. जर इथे तुम्ही ताक वापरणार असाल ना तर इथे पाणी तुम्ही शक्यतो वापरू नका किंवा अगदी कमीत कमी पाण्याचा वापर तुम्हाला इथे करावा लागणार आहे. पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ना तुम्हाला अशा पद्धतीची ठेवायची आहे जर तुम्ही ताक यामध्ये वापरणार असाल तेव्हा. आता हे छान एकजीव झालेलं आहे. यामध्ये मी आता पाव चमचाभर इथे खाण्याचा सोडा घालणार आहे किंवा त्याऐवजी तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकता. आता हा खाण्याचा सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी पुन्हा एकदा मी 1 चमचाभर यामध्ये पाणी घालणार आहे, जेणेकरून आपला खाण्याचा सोडा छान असा ॲक्टिव्ह होईल. पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घेऊया. हा नाष्टा बनवायला ना अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी झटकीपट तयार होणार आहे आणि अजिबात जास्त काही आपल्याला भांडेसुद्धा भरवावे लागत नाही. आता हे मी एका बाउलमध्ये सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हा नाष्टा फक्त फ्राय करायचा आहे, फक्त भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ना इथे नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, त्यावरती साधारणतः 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे किंवा बटर टाका, तूप टाका, काहीही टाकलं तरीही चालेल. पांढरे तीळ मी इथे घालून घेतलेले आहे आणि संपूर्ण जे बॅटर आहे ते ह्या पॅनवरती आपल्याला पसरवून द्यायचं आहे. म्हणजे सारखं सारखं आपल्याला हे मिश्रण जर आपण इडली बनवणार असू ना तर सारखं प्रत्येक वेळेला त्या इडलीच्या भांड्यामध्ये ओता, त्यानंतर काढा, पुन्हा एकदा टाका, असं न करता आपण डायरेक्टच ह्या नॉनस्टिक पॅनवरती घालून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे आणि एक 5 ते 6 मिनटं कमी गॅसवरती खालच्या बाजूने छान असा शेकून घ्यायचा आहे. आता 5 ते 6 मिनटं झाले की त्यानंतर चेक करायचं आहे. आता वरची जी बाजू आहे ना ही पूर्णपणे सुकली गेलेली आहे. आता ही अजून थोडं काही वेळासाठी आपण तशी सुकू देऊया, त्यानंतर आपण हा पलटवून घेऊया. हा जो नाष्टा आहे ना बनवायला अजिबात जास्त काही झंझट नाही, मेहनत नाही. तुम्ही जर घाईच्या वेळेमध्ये जरी बनवणार असाल ना तरीही हा अगदी पटकन तयार होणार आहे. दुसरी बाजू मी बदली करून घेतलेली आहे. खालच्या बाजूने सुद्धा छान असा मी खमंग शेकून घेणार आहे. 1 चमचाभर तेल मी पुन्हा टाकलेलं आहे आणि खालच्या बाजूने छान असा भाजून घेणार आहे. अगदी पटकन तयार झाला की नाही हा नाष्टा आणि बनवायला जितका सोपा आहे ना खायला तर त्याहून भन्नाट आहे. कुणी म्हणणार सुद्धा नाही की यामध्ये आपण दुधी भोपळा वापरलेला आहे. इतका छान आणि अप्रतिम नाष्टा हा इथे आपला तयार झालेला आहे. आता ह्या नाश्त्याला ना तुम्ही काय नाव देणार आहे ना ते मला पटापट कमेंटमध्ये सुचवा. तसं बघायला गेलं तर आपण या नाश्त्याला दुधी भोपळ्याचा हांडवो असं म्हणू शकतो किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला अजून दुसरं काही नाव सुचवायचं असेल ना ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सुचवा. अतिशय पौष्टिक, हेल्दी, टेस्टी हा नाश्ता इथे तयार झालेला आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्या, चौकोनी आकारात. इथे मी याला आता ट्रायंगल शेप देणार आहे आणि मस्त हा नाष्टा तुम्ही विदाऊट चटणी खाऊ शकता, कुठल्याही चटणीची आवश्यकता नाही, कारण आपण यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहे, हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला वेगळ्या काही चटणीची आवश्यकता लागत नाही. जर खायचं असेल तर दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत जरी खाल्ला ना तरीही चालेल. हा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, लहान मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खाणार आहे, ही 100% खात्री आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही आजची ही नाश्त्याची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. रेसिपीला लाईक केल्याच्या नंतर ना एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.